नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी तिळगुळाची पोळी कशी करायची ते बघत आहे. याला गुळ पोळी म्हटलं तरी चालेल. बघा, मस्त असं काटोकाट सारण भरलेली मऊ लुसलुशीत आणि लपलपीत ही गुळपोळी तयार होते. तुमचीसुद्धा छान मऊ लुसलुशीत ही गुळपोळी यावी म्हणून तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, अजिबात कुठेही स्किप करून बघू नका. आणि मुळात म्हणजे यातील सारण अजिबात बाहेर निघत नाही. ही गुळाची पोळी अजिबात कुठेच फाटत नाही, छान अशी टम्म देखील फुगते, खाण्यासाठी खूप छान लागते. मकर संक्रांत आहे तर गुळपोळी झालीच पाहिजे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, फक्त माझ्या पद्धती फॉलो करा म्हणजे तुमचीही पोळी छान अशी येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. तर याआधी मकर संक्रांत स्पेशल खूप सारे व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि चला मस्त अशा मऊ लुसलुशीत तिळगुळाच्या पोळ्या करायला घेऊया. इथे आपण साहित्य बघून घेऊया. तर इथे मी या वाटीने मोजून दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ आहे, दोन चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ लागेल, तीन चमचे कच्चे तीळ घेतले आणि तीन चमचे शेंगदाणे आहे. या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आणि एक चमचा तेलसुद्धा घालून घ्यायचं. तेल आणि मीठ व्यवस्थित या पिठाला चोळून घ्यायचं, सगळ्या बाजूने लागलं पाहिजे. तर मस्त एकजीव करून घेतलं मी हे पीठ. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे. तर आपल्याला कणिक जास्त कडक मळून घ्यायची नाही आणि जास्त अशी सैलसुद्धा नाही, थोडं थोडं पाणी घालूनच कणिक मळायची. एकाच वेळेस जास्त पाणी जर घालसाल तर मग कणिक ही सैलसर होते. आता मी मस्त ही कणिक मळून घेते. बघा, इथे मी घट्टसर अशी कणिक मळून घेतली, जास्त कडकसुद्धा नाही आणि जास्त मऊसुद्धा नाही, मध्यम कन्सिस्टन्सी प्रमाणे ही कणिक मळली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा आणखी तेल घालून घेऊया आणि एक वेळेस तेलामध्ये ही कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची, जेणेकरून ही कणिक अशी मऊसूत राहील आणि आपण तिळगुळाची जेव्हा पोळी करायला घेऊ तीसुद्धा छान अशी मऊ लुसलुशीत येणार आहे. बघा, हातावर घ्यायची ही कणिक, याचा असा एक गोळा करून घ्यायचा. परफेक्ट इथं मी कणिक मळून घेतली. आता आपल्याला यावर इथं मी एक डबा झाकण ठेवते आणि ही कणिक आपल्याला अर्धा तास तरी व्यवस्थित अशी मुरून घ्यायची आहे.
इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तीळ असे छान खमंग भाजून घ्यायचे. याचा आवाज असा चटचट यायला हवा, म्हणजे तीळ व्यवस्थित भाजल्या जातात. बघा इथं दोन मिनिटासाठी तीळ मी व्यवस्थित परतून घेतले. आता हे लगेच तीळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता त्याच कढईमध्ये शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे. शेंगदाणे हलकेसे खरपूस भाजून घ्यायचे. बघा इथे शेंगदाणेसुद्धा मी खरपूस भाजून घेतले. आता याला सुद्धा मी काढून घेते. बघा इथे मी मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे आणि तीळ काढून घेतले. हे मिश्रण थंड झाल्यावर आपल्याला याची पूड करून घ्यायची आहे. हलकीशी जाडसर असावी एवढी अशी पूड करून घ्यायची. त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं किंवा मग तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आणि या तेलामध्ये आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित असं खमंग भाजून घ्यायचं, जेणेकरून यातील कच्चा स्मेल निघून गेला पाहिजे. बघा इथं मी छान असं हे बेसन पीठ तेलामध्ये व्यवस्थित असं भाजून घेतलं. गॅस करूया बंद. यामध्ये थोडं तेल मी जास्त घातलं जेणेकरून कोरडं होणार नाही, छान असं भाजल्या जाईल. बघा याप्रमाणे असं. त्याचसोबत इथे तीळ आणि शेंगदाण्याची पूडसुद्धा मी व्यवस्थित करून घेतली. थोडं यामध्ये रवा टेक्स्चर आहे, भाजलेलं बेसन पीठ या मिक्सरच्या भांड्यात आपल्याला घालून घ्यायचं. आणि त्याचसोबत इथे एक वाटी गूळ आहे, हा मी यामध्ये घालून मिक्सरला फिरून घेते. बघा इथे मी तीळ, शेंगदाणे, बेसन पीठ आणि गूळ व्यवस्थित असा मिक्सरला फिरून घेतला. बघा छान असं रवा टेक्स्चर झाला आहे याचा आणि यातील गुळाची एकही गुठळी राहिली नाही, तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे. बघा इथे हे मिश्रणाचा छान मी असा गोळा करून घेतला. आता आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. बघा याप्रमाणे असा हातावर घ्यायचा व्यवस्थित, एवढ्या आकाराचा मी व्यवस्थित असा गोळा करून घेणार आहे. हातावर चपटं देखील करून घ्यायचं. आता याचप्रमाणे सगळे गोळे करून घेते. बघा इथं मिश्रणाचे पाच गोळे करून तयार आहे. आता हे मिश्रण बाजूला ठेवूया. आणि इथं कणिक मुरून अर्धा तास झाला आहे. झाकण उघडून बघूया. बघा किती छान मुरली ही कणिक आणि एकदम अशी सॉफ्ट झाली आहे. आता याचा आपल्याला गोळा घ्यायचा असा एक व्यवस्थित असा मळून घ्यायचा हातावर. ही परात मी साईडला ठेवते. पोळपाट घ्यायचा. बघा इथं असा गोळा घ्यायचा. आता आपल्याला ह्या लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. मध्यभाग हा जाडसर ठेवायचा आणि काठाने पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. बघा इथं मी तीन ते चार इंचाची पोळी लाटून घेतली. आता यामध्ये आपल्याला मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे आणि याच्या अशा कळा बंद करायच्या. आपण मोदकाला कशा कळ्या पाडतो त्याचप्रमाणे ह्या कळ्या अशा पाडून घ्यायच्या.
बघा असा याप्रमाणे. हे बघा, जास्तीचा उंडा असला तर काढून घ्यायचा आणि हे टोक यामध्येच असं दुमडून द्यायचं. हातावर एकदा असा दाबून घ्यायचा व्यवस्थित. कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं. बघा इथं कोरडं पीठ आहे. हलक्या हाताने याची पोळी लाटून घ्यायची आहे. बघा हलकत अशी पोळी लाटून घ्यायची. बघा इथं मी मस्त अशी पोळी लाटून घेतली आहे आणि जास्त जाडसरसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही. बघा छान अशी लाटल्या गेली आहे. याचप्रमाणे सगळ्या पोळ्या लाटून घेते आणि नंतर मग मी तुम्हाला पोळी भाजताना सुद्धा दाखवेल. आता इथं गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता यावर थोडं तेल घालून बघूयात. बघा इथं मी तव्यावरती थोडं तेल घालून घेतलं, जेणेकरून याने आपल्याला तवा तापला का नाही ते समजते. तवा इथं व्यवस्थित तापवून घेतला. आता यामध्ये आपल्याला ही तिळगुळाची पोळी घालून घ्यायची. खमंग अशी ही भाजून घ्यायची. बघा आता इथे मी पलटी करून घेते. आता यावरती थोडं तेल लावून घेते. तुम्ही तूपसुद्धा लावू शकता किंवा मग बटरसुद्धा लावलं तरी काही हरकत नाही. आता याला सुद्धा लगेच पलटी करून घ्यायची आणि आणखी यावरती मी थोडं तेल लावून घेते. मस्त असं छान तेल लावून घ्यायचं. बघा क्या बात आहे. बघा मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि सारण अजिबात बाहेर निघलं नाही आहे. क्या बात आहे. बघा मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची, छान तेल लावून घ्यायचं. क्या बात आहे. बघा ही पोळी भाजताना छान अशी उलटपालट करून भाजायची, जेणेकरून सगळ्या बाजूनी भाजल्या जाईल. आता याला काढून घेते आणि बघा मस्त इथं तिळगुळाची पोळी बनवून आपली तयार आहे. आता याचप्रमाणे सगळ्या पोळ्या मी व्यवस्थित अशा भाजून घेते. बघा इथं मी सगळ्या तिळगुळाच्या पोळ्या करून घेतल्या आहे आणि काटोकाट सारण यामध्ये भरलेलं आहे, तरीसुद्धा पोळी अजिबात कुठेच फाटत नाही. तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवते. या पोळीमध्ये काटोकाट असं सारण भरलेलं आहे, तरीसुद्धा ही पोळी अजिबात कुठेच फाटली नाही. सारण देखील व्यवस्थित असं चिटकून बसलं आणि सारणसुद्धा यामधलं अजिबात बाहेर आलं नाही. तिळगुळाची पोळी नक्की करून खा, चवीला खूप छान लागते. ही तिळगुळाची पोळी दुधासोबत खाऊ शकता किंवा मग अशी सुद्धा खाल्ली तरी चालेल, खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा ही गुळ पोळी एकदा आवर्जून करून बघा, तुम्हाला सहज ही रेसिपी जमेल. फक्त व्हिडिओमध्ये ज्या स्टेप सांगितल्या त्या फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा छान तिळगुळ पोळी येईल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा.
आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.